माजलगाव मतदारसंघात महायुतीचे उमेदवार प्रकाश सोळंके हे विजयी झाले आहेत. त्यांच्या विजयामुळे मात माजलगाव मतदारसंघामध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी गुलाल उधळून मोठा आनंद उत्सव साजरा करत आहेत. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस याची मतमोजणी आज शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळपासून सुरू होती. मात्र दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान माजलगाव मतदारसंघाचा निकाल आला असून महायुतीचे उमेदवार प्रकाश सोळंके हे देखील विजयी झाले आहेत. माजलगाव मतदारसंघामध्ये मोठी चुरशीची लढत नागरिकांना पाहायला मिळाली. या दरम्यान महायुतीकडून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार प्रकाश सोळंके हे उमेदवार होते, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून महाविस विकास आघाडी अंतर्गत मोहन जगताप हे उमेदवारी दाखल केली होती. मात्र या दोघांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली होती. आघाडी पिछाडीचा खेळ सुरू झाल्यानंतर अवघ्या शेवटची फेरी अठ्ठावीसवी झाली. यामध्ये शेवटच्या फेरीमध्ये अठ्ठावीसव्या फेरीनंतर महाविकास आघाडीचे उमेदवार मोहन जगताप यांना एकोणसाठ हजार चारशे सदोतीस मते पडली, तर महायुतीचे उमेदवार प्रकाश सोळंके यांना पासष्ट हजार तीनशे आठ मते पडली. या दरम्यान आमदार प्रकाश सोळंके यांचा पाच हजार आठशे एकाहत्तर मतांनी मोठा विजय झाला व प्रकाश सोळंके यांच्या विजयाने सर्वत्र उत्सव साजरा होत आहे, तर मोहन जगताप यांना पराभव स्वीकारावा लागला. आमदार प्रकाश सोळंके यांचा विजय झाल्याने कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी गुलाल उधळून मोठा उत्सव साजरा केला.